हे पहा, तुम्ही आवाजही पाहू शकता, चिक्की आपली किती अशी कुरकुरीत बनलेली आहे आणि कलर किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. नमस्कार, मी पल्लवी. आज आपण सर्वांच्या आवडीची खमंग कुरकुरीत अशी शेंगदाणा चिक्की पाहणार आहोत, तेही क्रशमध्ये. तर जेवण केल्यानंतर कधी कधी काहीतरी गोड खावंसं वाटतं, तर या पद्धतीने ही चिक्की एकदा तुम्ही घरात नक्की बनवून ठेवा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातील आणि ही चिक्की अशी खाताना दातात वगैरे अजिबात चिटकत नाही. तर त्यासाठी ते मी खास पदार्थ यामध्ये टाकलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही चिक्की तुम्ही हवाबंद डब्यामध्ये एक महिना स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी अर्धा किलो शेंगदाणे छान असे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. जास्त असे करपावायचे नाहीत, बारीक गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, जास्त असं लाल करायचे नाहीत, थोडीशी अशी सालं निघायला लागली की आपल्याला शेंगदाणे काढायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने दहा मिनटं बारीक गॅसवर मी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत आणि आता सुती कपड्यावर काढून घ्यायचे, लवकर थंड होतात. हे पहा, शेंगदाणे आपल्याला असे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा, आणि आता आपण सालं काढून घेऊया. तर सालं काढण्यासाठी इथे मी तुम्हाला खास ट्रिक सांगते, अगदी पटकन निघली जातात आणि जर आपण असं हाताने करत बसलो तर जास्त वेळही जातो आणि जास्त जोरही द्यावा लागतो. तर हे पहा, असं रुमालामध्ये पॅक करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि थोडंसं असं लूज करायचं आहे आणि आता वरून हाताने असा जोर द्यायचा आहे आणि शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करूनच घ्यायचे आहेत, त्यामुळे सालं लवकर निघली जातात. हे पहा, चार ते पाच मिनिटं आपल्याला असं जोर देऊन करून घ्यायचं आहे. सालं पूर्णपणे अशी वेगळी होतात. हे पहा, तुम्हाला दावते मी, तुम्ही पाहू शकता पूर्ण सालं निघलेली आहेत, थोडीफार राहिली तरी चालतील. आणि आता सालं काढायची तुम्हाला पद्धती दावते वरून. हे पहा, मोठा झाऱ्या घ्यायचा असा आणि त्याने असे शेंगदाणे काढून घ्यायचे, अगदी पटकन होतात. आणि आता हे शेंगदाणे आपण बारीक करून घेऊयात. थोडंसं जाडसर आपल्याला कूट करून घ्यायचं आहे, जास्त असं बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर करायचं आहे. आणि याच पद्धतीने सर्व शेंगदाणे मी असे बारीक करून घेतलेले आहेत, तुम्हाला जवळूनही दावते. हे पहा, असा जाडसर कूट करून घ्यायचा आहे. आणि अर्धा किलो शेंगदाण्यासाठी इथे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, तुम्ही गुळही बारीक चिरून घेऊ शकता. आता गॅसवर आपण कढई ठेवूयात आणि छान असं गरम करून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे आणि गॅस सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही, बारीक गॅसवरच आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे आणि साखरेमध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही, आपल्याला पाक करायचा नाही आपल्याला इथे. तर हे पहा, साखर पूर्णपणे असं बारीक गॅसवरच विरघळून घ्यायची आहे आणि गॅस कुठेही जर आपण थोडाफार फुल केला तर काय होतं, साखर खाली चिटकते आणि चिक्कीला आपल्या असा करपट वास लागतो. तर हे पहा, पाक करायला थोडासा वेळ जास्त लागतो. हे पहा, छान असं आपण साखर विरघळून घेतलेली आहे आणि वरून एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे चिक्कीला छान अशी शाईन येते आणि दिसायलाही चिक्की खूप छान दिसते. आणि आता जाडसर वाटून घेतलेलं आपल्याला कूट यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पटकन आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कूट टाकल्यानंतर आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि पटकन आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि जास्त वेळ आपल्याला असं कढईमध्ये मिक्स करत बसायचं नाही, नाहीतर चिक्की आपली जास्त अशी कडक बनेल. हे पहा छान असं एक जीव करून घेतलेलं आहे. इथे आवडत असल्यास तुम्ही वेलची पुडी यामध्ये ॲड करू शकता. हे पहा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे आपण काढून घेऊयात. इथे मी किचन कट्ट्यावर थोडं जास्त असल्यामुळे पसरून घेत आहे. किचन कट्टा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं असं तेल लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं पसरताही येतं किचन कट्ट्यावर. हे पहा आणि चिक्की तुम्ही थोडी जर बनवत असाल तर तुम्ही इथे बटर पेपरवर किंवा असं ताटाला थोडंसं पाठीमागून तेल लावून त्यावरही चिक्की थापून घेऊ शकता. तर हे पहा इथे मी आता थोडंसं वाटीला असं तेल लावून घेतलेलं आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं सुरुवातीला. आणि बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला बेलण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि चिक्की अशी पसरवून घ्यायची आहे. थोडंसं नरम असताना पटकन आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. हे पहा हव्या त्या साईजमध्ये तुम्ही चिक्की पसरवून घेऊ शकता. हे पहा आणि आता इथे पिझ्झा कटरच्या सहाय्याने मी चिक्की अशी कट करून घेत आहे स्क्वेअरमध्ये. या पद्धतीने तुम्ही उलटण्याच्या सहाय्यानेही कट करून घेऊ शकता. हे पहा या पद्धतीने थोडीशी नरम असतानाच आपल्याला कट देऊन घ्यायची आहेत, नंतर कट देता येत नाहीत. हे पहा छान अशी कट करून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं चिक्की थंड करून घ्यायची आहे. अगदी पटकन थंड होते, जास्त वेळ लागत नाही. आणि हे पहा तुम्ही पाहू शकता दहा मिनिटं झालेली आहेत आणि चिक्की आपली लगेचच निघत आहे. हे पहा तुम्ही पाहू शकता कलरही किती छान आलेला आहे आणि अगदी पटकन निघत आहे. हे पहा अगदी आपण बाजारातून विकत आणतो सेम तशी चव लागते आणि टेक्स्चरही तुम्ही पाहू शकता आणि दिसायलाही किती छान दिसत आहे. हे पहा कलरही खूप छान आलेला आहे. तर या पद्धतीने ही चिक्की एकदा घरी तुम्ही नक्की बनवून पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.